भारतात आज नोव्हेंबर 2025ला रुपया 89.68 वर पोहोचला. रुपया पडतो म्हणजे नेमकं काय होतं? रुपया का घसरतो? कोणते सेक्टर कमवतात? कोण जास्त मार खातात? आणि सगळ्यात महत्वाचं, तुमच्या खिशावर त्याचा किती परिणाम होतो? नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम. रुपया पडतो म्हणजे नेमकं काय? सोपं उदाहरण घेऊया. आधी 100 रुपयात 10 वस्तू मिळत होत्या. आता 100 रुपयात त्याच 7 ते 8 वस्तू मिळतात. त्याची गुणवत्ता आणि उपयोग तोच, पण वस्तूंची संख्या कमी झाली आहे. आणि यालाच म्हणतात खरेदी शक्ती कमी होणं. मग रुपया अशक्त झाला की डॉलर महाग होतो. 2014 मध्ये 1 डॉलर 61 रुपये एवढा, तर आज 89.68, म्हणजे 10 वर्षात अंदाजे 30 टक्क्यांनी तो घटला आहे. म्हणूनच आपला खिसा आधीच फाटका आणि त्यात रुपया पडला की अजून फरफट होते. रुपया का घसरतो? याची मुख्यतः चार कारणे आहेत. तर पहिलं कारण आहे व्यापारी तूट, ट्रेड डेफिसिट. भारताचं सततचं ओझं. भारत आयात जास्त करतो आणि निर्यात कमी. भारताची नेहमीच वित्तीय तूट राहिलेली आहे आणि याचं प्रमुख कारण ही व्यापारी तूट. आणि व्यापारी तूट होते इनइलॅस्टिक डिमांडमुळे. आणि उदाहरण घ्यायचं झालं तर आपली रोजची बीपी, शुगरची गोळी कितीही महाग झाली तरी आपल्याला विकत घ्यावीच लागते. तसं भारताला 87% कच्चं तेल, सोनं, इलेक्ट्रॉनिक्स हे आयात करणं अपरिहार्य आहे आणि त्यासाठी लागतो डॉलर, कारण जागतिक बाजाराची उलाढाल ही डॉलरमध्येच होते. त्यामुळे डॉलरची मागणी वाढते आणि रुपयावर दबाव येतो. आता दुसरं कारण आहे ही महागाई, इन्फ्लेशन. भारतात अमेरिकेच्या तुलनेत जास्त महागाई राहिली तर रुपयाची खरेदी करण्याची ताकद ही कमी होते. समजा 1 डॉलरसाठी मला 10 रुपये मोजावे लागत असतील तर आपली आयात ही महागणार आणि महागाईमुळे हे पैशाचं मूल्य घटतं आणि आयात ही महाग होते. रुपया अशक्त व्हायला लागतो. या आयातीचा खर्च जेव्हा वाढतो तेव्हा तेल, पेट्रोल, गॅस, वाहतूक हे महाग होते आणि ज्याचा थेट परिणाम आमच्या तुमच्या खिशावर होतो. तिसरं कारण आहे ही जागतिक घटनांचे पडसाद. इन्व्हेस्टर्सला जिथे स्टॅबिलिटी मिळते तिथे पैसा वाहतो. The economic टाइम्सनुसार 2025 मध्ये परदेशी गुंतवणूकदारांनी भारतीय मार्केटमधून जवळपास 1.98 लाख कोटी काढले, तर या मागच्या 21 महिन्यात एकूण 3.19 लाख कोटी पैसे काढले.
त्यामुळे डॉलरची डोमेस्टिक मागणी वाढली आणि पैसा बाहेर गेल्यामुळे रुपया आणखी कमजोर झाला. चौथं कारण आहे RBIचा मार्केटमध्ये हस्तक्षेप कमी झाला. जेव्हा रुपया डॉलरच्या तुलनेत 88 वरती होता तेव्हा बाजाराला जाणवलं की RBIचा हस्तक्षेप कमी होत आहे आणि मार्केट पॅनिक निर्माण झाल्यामुळे गुंतवणूकदारांची डॉलर खरेदीसाठी धावाधाव सुरू झाली आणि रुपयाची अचानक मोठी घसरण झाली. प्रत्येक गोष्टीमध्ये छापाकाटा असतो. तर रुपयाच्या घसरण्याने कोणते सेक्टर फायद्यात असतील? तर यात IT, pharma, export industries चा मोठा फायदा होणार आहे. डॉलर महाग झाला की डॉलरमध्ये मिळालेला पैसा हा रुपयात कन्व्हर्ट केल्यावर अधिक नफा होतो. त्यानंतर NRI कडून ज्यांना रेमिटन्सेस मिळतात त्यांना फायदा होणार. म्हणजे परदेशातून डॉलरमध्ये पैसे येतील आणि ते रुपयामध्ये कन्व्हर्ट केले तर त्यांना ते जास्त रुपये मिळतात. तर रुपयाच्या कमजोरीमुळे कोणते सेक्टर मार खाणार? आयातीवर निर्भर उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स, ऑटो पार्ट्स, केमिकल्स या संबंधित उद्योगांचा हा जो त्यांचा कच्चा माल आहे तो महागला की उत्पादन खर्चात वाढ होते आणि त्या वाढत्या किमतीचं ओझं हे सामान्य माणसाला हाकावं लागतं. त्यानंतर एअरलाइन्स आणि ट्रान्सपोर्ट हे महाग होणार. तेल महाग झालं की तिकीट आणि मग वाहतूक महाग होते. FMCG आणि रिटेल मध्ये देखील लॉजिस्टिक्स हे महाग होईल. आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे आपल्या रोजच्या खर्चात वाढ होणार. यात consumer goods, imported goods, smartphone, electronic वस्तू, सोन्याचे दागिने, लक्झरी आयटम्स हे सगळे महाग होणार आणि यामुळे त्यांची खरेदी करणं हे सामान्य माणसाला परवडणार नाही. लॅपटॉप सारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू महागल्यामुळे रोजच्या जमा खर्चाच्या ताळेबंदात ही स्वप्न लांबणीवर पडणार हे मात्र नक्की. परदेशात शिक्षण घ्यायचं स्वप्न, युरोप अमेरिकेची ट्रिप या बकेट लिस्ट मधल्या गोष्टी तुर्तास तरी महागल्या आहेत. जर ही घसरण सतत वाढत राहिली तर महागाई वाढेल आणि त्यामुळे RBI interest rate हे वाढवू शकतं आणि त्याचाच परिणाम म्हणजे EMI देखील वाढू शकतात. त्यामुळे आपल्या तुमच्या खिशाला हा मोठा आर्थिक फटका बसू शकतो. तर रुपया कायम अशक्त राहणार का? तर नाही, पण पूर्णपणे स्ट्रॉंगही होणार नाही. पण यात सुधारणा शक्य आहेत, जसं की निर्यात वाढवणे, आयात कमी करणे, टेक्नॉलॉजी आणि मॅन्युफॅक्चरिंग वाढवणे आणि स्थिर दीर्घकालीन ही आर्थिक धोरणे राबवणे. हे झालं देश पातळीवरचं. सामान्य माणसाने याला कसं सामोरे जायचं? आपण फॉलो करू शकतो ते स्मार्ट इन्व्हेस्टमेंट, खर्चाचं प्लॅनिंग आणि त्याची अंमलबजावणी, पुरेसा इमर्जन्सी फंड आणि डॉलर सेन्सिटिव्ह खर्च कमी करणे आणि महागाई समजून बचत करणे आणि EMI जर वाढलाच तर त्याची पूर्वतयारीही असायला हवी.
कारण रुपया पडणं ही फक्त मार्केटची बातमी नाही, आपली अर्थव्यवस्था ठरवते की त्या रुपयाची किंमत तुमच्या आमच्या आयुष्यात किती असेल. पैसा कमवणं महत्वाचं आहेच आहे, पण पैसा समजून घेणं हे त्याहून महत्वाचं आहे. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी सकलमला सबस्क्राईब करा.